रामकृष्ण हरी. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. झाडीला वाडा टाकीला सडा, झाडीला वाडा टाकीला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. चांदीचा पाट सोन्याचं गंगाळ, चांदीचा पाट सोन्याचं गंगाळ, पाणी टाकी ते तांब्यान, पाणी टाकी ते तांब्यान. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. पिवळं पितांबर जरीचा सेला, पिवळं पितांबर जरीचा सेला, वर फेटा घ्या बांधून, वर फेटा घ्या बांधून. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उगाळील चंदानी लाविला गंध, उगाळूनी चंद लाविला गंध, वर बुका तो प्रेमळ, वर बुका तो प्रेमळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा ना आंघोळ. रामकृष्ण हरी.